नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अहिल्यानगरमध्ये दिला शेतकर्यांनी नारा वाजवा तुतारी घरोघरी वाजवा तुतारी. महाविकास आघाडीचे दक्षिण नगर मतदारसंघात स्वाभिमान जनसंवाद यात्रा गांधी मैदानात मोठ्या उत्साहात संपन्न. अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बन. महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार निलेश लंके यांच्या प्रचारासाठी आज अहिल्यानगर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष श्री शरद पवार व माननीय श्री आदित्य ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत गांधी मैदानात जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष श्री शरद पवार हे सकाळीच नगरमध्ये आले होते. टिळक रोड येथील नंदनवन लॉन येथे कार्यकर्ते मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात सर्व समाजाच्या वतीने त्यांचे संवाद व त्यांचे प्रश्नांचे मुद्द्यांवर विचारविनिमय करण्यात आले. हा मेळावा आयोजित करण्यात आला होता व तिथून एस टी बस स्थानक येथे सायंकाळच्या सुमारास भव्य रॅली काढण्यात आली व जुन्या एस टी बस स्थानकापासून मुख्य रस्त्यावरून माळीवाडा, पंचपीर, चावडी, आशा चौक, नवी पेठ, नेता सुभाष चौक मार्गे गांधी मैदान येथे आल्यावर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. निलेश लंके व अभिषेक कळमकर यांच्या चाहत्यांनी खांद्यावर उचलून संपूर्ण पब्लिकमधून स्टेजपर्यंत नेण्यात आले व शरद पवार साहेब व आदित्य ठाकरे व बाळासाहेब थोरात यांना पोलीस संरक्षणात आणण्यात आले व त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमात शिवसेनेचे विक्रम राठोड व सर्व नगरसेवक व काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी व आम आदमी पार्टीचे सर्व पदाधिकारी, संपूर्ण जिल्ह्यातून नेते मंडळी, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक आदी मान्यवर उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.